तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे srinagarमध्ये आणि आज आपण srinagarमधलं प्रसिद्ध shalimar garden पाहणार आहोत. माझ्या पाठीमागे आपल्याला गेट दिसत आहे, हा बोर्ड आहे शालिमार गार्डनचा. तर चला, आम्ही तिकीट घेतलेलं आहे. 30 रुपये तिकीट आहे ॲडल्टसाठी, लहान मुलांसाठी 15 रुपये. तर आमचं तिकीट झालेलं आहे. आता आपण करूया एंट्री शालिमार गार्डनमध्ये. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत आज पहा shalimar garden. तर मित्रांनो, बागेत प्रवेश करताच आपण सुमारे 900 वर्ष मागील काळात गेलो आहोत, कारण आपण जी बाग आज पाहत आहोत ती बाग सन 1619मध्ये मुघल शासक जहांगीर याने आपल्या पत्नीसाठी नूरजहाँसाठी बनवली होती. जहांगीर याला काश्मीरमधील हे ठिकाण एवढे आवडले की तो उन्हाळ्यामध्ये आपली राजधानी दिल्ली येथून srinagarमधील याच शालिमार बागेत हलवायचा. येथे राहून देखील राज्यकारभार चालवता यावा यासाठी त्याने आवश्यक त्या सर्व सोयी या बागेत केल्या होत्या. त्यानुसार ही बाग 3 विभागात विभागलेली आहे. सध्या आपण आहोत तो भाग आहे दिवाने आम, म्हणजे सामान्य लोकांसाठी प्रवेश असलेला भाग. पुढे जी इमारत दिसत आहे त्या इमारतीपर्यंत या दिवाने आमची मर्यादा होती. आपल्या डाव्या हातावर जो कालवा दिसतो त्यातून वरच्या भागातून येणारे पाणी वाहायचे. या कालव्याला शाही नहर असे म्हणतात. या नहरमध्ये जागोजागी लावलेले कारंजे आपण पाहू शकता. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आणखीन पुढे व पाहूया बागेचा दुसरा भाग, ज्याला दिवाने खास म्हटले जाते. तर मित्रांनो, हा आहे heritage tree of Jammu and Kashmir, the chinar. 365 वर्ष जुना हा चिनार वृक्ष आहे. अतिशय भव्य असा हा वृक्ष आपण पाहू शकता. मित्रांनो, या बागेत आपण अतिप्राचीन उंचच्या उंच चिनार वृक्ष पाहू शकता. ही झाडे जहांगीर याने इराण येथून आणून स्वतः या बागेत लावली होती असे म्हणतात. पुढे दिसणाऱ्या या दोन छोट्या इमारतींनंतर दिवाने आमची मर्यादा संपते व पुढे सुरू होतो दिवाने खासचा भाग. या भागामध्ये राजाचे विशेष अतिथी, शाही परिवाराचे सदस्य यांनाच प्रवेशाची मुभा असायची. तर चला मित्रांनो, आता आपण पाहूया दिवाने खास. मित्रांनो, ही बाग srinagarमध्ये असलेल्या सर्व मुघल गार्डनपैकी सर्वात मोठी बाग आहे. ही सुमारे 13 एकर परिसरात पसरलेली आहे. ही शाही नहर त्या काळी डक लेकला जोडलेली होती व जहांगीर डक लेकमधून शिकाऱ्यात बसून थेट या बागेत पोहोचायचा. आपल्याला पुढे जी इमारत दिसत आहे ती आहे या बागेतील सर्वात महत्त्वाची इमारत, दिवाने खास. या इमारतीची आतून बाहेरून रचना पाहून आपण नक्कीच थक्क व्हाल. मित्रांनो, आपल्याला पुढे दिसणाऱ्या कारंजाच्या सभोवताल छोट्या छोट्या खिडक्या बनवलेल्या दिसत असतील. या खिडक्यांमध्ये त्या काळी दिवे लावले जायचे. वरून येणारे पाणी जेव्हा या हौदात पडायचे त्यावेळी दिव्याच्या प्रकाशाच्या रिफ्लेक्शनमुळे अतिशय सुंदर असे दृश्य पाहावयास मिळायचे. तर चला आपण आणखीन पुढे जाऊया दिवाने खासच्या दिशेने.
इमारतीच्या सभोवताल पाण्याचा प्रवाह, त्यात उडणारे शेकडो कारंजे व इमारतीच्या आत केलेले नक्षीकाम या सर्व गोष्टी या इमारतीला खरोखरच खास बनवते. बघा मित्रांनो, आता आपण पोचलो दिवाने खासच्या या मुख्य इमारतीमध्ये. आपण पाहू शकता या इमारतीची आतील भाग तसेच आत केलेली जी डिझाईन्स आहे, चित्रकारी आहे ती चांगल्या स्थितीत आहे, आजही पाहण्यासारखी आहे. 19व्या शतकात राजा रणजित सिंगच्या काळात या इमारतीचा वापर इंग्रज अधिकाऱ्यांच्या रेस्ट हाऊससारखा व्हायचा. त्यानंतर राजा हरिसिंग यांच्या काळात देखील विशेष पाहुण्यांच्या सरबराईकरिता या वास्तूचा वापर केला जायचा. मित्रांनो, या बागेचा तिसरा व अंतिम भाग हा जनानखाना म्हणून होता. त्याला शाही हरम म्हटले जायचे. तो भाग आणखीन पुढे उंचावर होता. तो भाग खालून दिसत नव्हता. इतरांना तिकडे जाण्याची सक्त मनाई होती. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.